लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
चार अज्ञातांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला. शुभम विनोद कांबळे, वय एकवीस, राहणार लालनगर असे युवकाचे नाव आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी, लालनगर बेलबाग रोडवरील एका सार्वजनिक कट्ट्यावर सायंकाळच्या सुमारास शुभम कांबळे हा आपल्या मित्रांसोबत चर्चा करत बसला होता. त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या चार अज्ञात युवकांनी शुभम कांबळे याच्यावर पाठीमागून कमरेवर धारदार शस्त्राने वार केले. त्यामध्ये शुभम हा गंभीर जखमी झाला. जखमी शुभम याला त्याच्या मित्रांनी तातडीने उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती समजताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी व रुग्णालयास भेट देऊन माहिती घेतली. घटनास्थळी गुप्तीचा कव्हर आणि एक चाकू आढळून आला आहे. दरम्यान या परिसरात राजरोसपणे गांजा सेवन केला जात असल्याची चर्चा नागरिकात असून त्यातूनच हा हल्ला झाले असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.